सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्यात यावं अशी मागणी मनोज जरांगेंनी लावून धरल्यातून त्यातून तोडगा काढणं सरकारला अडचणीचं झालंय अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ कायदेतज्ञ Ujjwal Nikam यांनी दिली आहे. तर मराठ्यांना दिलेलं आरक्षण म्हणजे एक प्रकारची दिशाभूल आहे असं राज्यघटनेचे अभ्यासक Ullhas Bapat यांनी हे आपलं मत व्यक्त केलं.
जोपर्यंत सखे सोयरे या शब्दाचा स्पष्ट अर्थ निश्चित केला जात नाही तोपर्यंत नुसता सखे सोयरे या शब्दप्रयोगामुळे आरक्षणाच्या बाबतीतला गुंता अधिक वाढू शकतो. सखे सोयरे या शब्दाची जर सांगड घालायची असेल तर सखे सोयरे या शब्दाचा अर्थ मराठीत किती नातेवाईक जवळचे आहेत हे निश्चित करावं लागेल.
आज शिंदे सकाळी जे म्हणाले, मी ते फार काळजीपूर्वक ऐकत होतो. त्यांनी असं म्हटलं की ओबीसीला हात न लावता कायद्याच्या बसणारं आणि कायद्यात टिकणारं म्हणजे थोडक्यात पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण आम्ही देऊ. मला असं वाटतं की ही जनतेची पूर्ण दिशाभूल करणं आहे. हे भारतातल्या सध्याच्या राज्यघटनेखाली बसत नाहीये. त्यामुळे पन्नास टक्क्यातच सगळ्यांना सामावून घ्यावं लागेल.